भारत आणि इंग्लंड यांच्यातील सेमीफायनल सामना पावसामुळे रद्द झाल्यास कोणती टीम फायनलमध्ये जाणार? T20 world cup 2024मधील दुसरा सेमीफायनल सामना भारत विरुद्ध इंग्लंडमध्ये खेळवला जाणार आहे. या सामन्यात पावसाची शक्यता असल्याने पावसामुळे सामना जर रद्द झाला तर कोणता संघ फायनलमध्ये जाणार हे आपण व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. सेमीफायनलमध्ये भारताचा सामना इंग्लंडसोबत होणार आहे, तर दक्षिण आफ्रिकेचा सामना हा अफगाणिस्तानसोबत होणार आहे. अफगाणिस्तानचा सेमीफायनलचा सामना त्रिनिदाद येथे होणार आहे, तर भारताचा सेमीफायनल सामना गयाना येथे होणार आहे. दोन्ही सेमीफायनलचे सामने 27 जून रोजीच होणार आहेत. या दिवशी गयाना येथे जोरदार पाऊस होणार असल्याचे चिन्हे दिसत आहेत. पावसामुळे भारताचा सेमीफायनल सामना जर रद्द झाला तर कोणता संघ फायनलमध्ये जाईल, तर हे आपण व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. भारतीय टीम 27 जून रोजी गयाना येथे सेमीफायनल सामना खेळणार आहे, जिथे इंग्लंडशी त्यांचा सामना होणार आहे. भारतीय वेळेनुसार रात्री हा सामना 8 वाजता खेळवला जाईल. त्याआधी टॉस हा अर्धा तास आधी होणार आहे, म्हणजे 7 वाजून 20 मिनिटाला होणार आहे. तत्पूर्वी या दिवशी पहिला सामना सेमीफायनलचा सकाळी 6 वाजता खेळवला जाणार आहे. पण विशेष म्हणजे दोन्ही सेमीफायनल सामन्यासाठी वेगवेगळे नियम असतील. पहिल्या सेमीफायनल सामन्यासाठी ICCने राखीव दिवसाची तरतूद केली आहे, म्हणजे सामन्यात जर पाऊस आला तर सामना हा दुसऱ्या दिवशी खेळवला जाईल. मात्र इंग्लंड आणि भारत यांच्या सामन्यातील कुठलाही राखीव दिवस ठेवण्यात आलेला नाही आहे. भारत आणि इंग्लंड यांच्यातील सामन्यात राखीव दिवस ठेवण्यात आलेला नाही आहे, कारण त्यानंतर दुसऱ्या दिवशीच म्हणजेच 29 जूनच्या संध्याकाळी त्यांचा हा फायनल सामना खेळवला जाईल. दरम्यान दोन्ही सेमीफायनल सामन्यासाठी 250 मिनिटाचा अतिरिक्त वेळ ठेवण्यात आला असल्याची माहिती ICCने दिली आहे. म्हणजे पावसाने सामन्यात व्यत्यय आणलं तर सामना पुन्हा सुरू होण्यासाठी सुमारे 4 तासांचा वेळ असेल. नियमानुसार सेमीफायनलच्या पहिल्या फेरीत आणखी 60 मिनिटे खेळ वाढवणे आवश्यक असल्यास ते केले जाईल. जर सामना राखीव दिवशी झाला तर त्या दिवशी 190 मिनिटे अतिरिक्त दिले जाणार आहेत. तर दुसऱ्या सेमीफायनल फेरीत भारताच्या सामन्यात त्या दिवशी 250 मिनिटे अतिरिक्त देण्याची व्यवस्था केली आहे. इतकेच नव्हे तर भारताचा सेमीफायनल फेरीतील सामना काही झाल्यास 27 तारखेला रात्री 8 वाजताच खेळवला जाईल, असा नियम ICCने सुरुवातीलाच केला होता. कारण भारताचे वर्ल्ड कपचे सर्व सामने हे प्राईम टाईममध्ये खेळवले गेले, जेणेकरून ब्रॉडकास्टसह सर्वांनाच फायदा होतो.
भारत विरुद्ध इंग्लंड आणि अफगाणिस्तान विरुद्ध दक्षिण आफ्रिका या दोन्ही सामन्यावर पावसाचे सावट आहे. हे दोन्ही सामने खेळवले जातील असा सर्वांचाच प्रयत्न असेल. परंतु स्थिती जर खूपच खराब झाली तर दोन्ही सामन्यामध्ये जो संघ त्यांच्या गटामध्ये अव्वल असेल तोच संघ अंतिम फेरीत जाईल, म्हणजेच फायनलमध्ये पोहोचेल. अशा स्थितीत टीम इंडिया सामना न खेळता थेट फायनलमध्ये जाऊ शकते, तर दुसऱ्या गटातील दक्षिण आफ्रिकेचा संघ फायनलमध्ये जाण्याचा दावेदार असेल. फायनल न झाल्यास दोन्ही फायनलमध्ये पोहोचलेल्या संघांना संयुक्त विजेता घोषित केले जाईल असे कळवण्यात आले आहे.